नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 18 ऑक्टोबर. आज आपण 18, 19 आणि 20 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे केरळच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि याचं लवकरच 6 ते 12 तासात कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होणार आहे. आता या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे सुद्धा राज्यात इफेक्ट होणार आहे. तसेच इकडे बंगालच्या उपसागरावर 23 ते 24 तारखेच्या दरम्यान इकडे एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होण्याचा, चक्राकार हवेची स्थिती पहिल्यांदा सक्रिय होईल, त्यानंतर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होईल आणि याची दिशा ही अशीच इकडे आंध्र प्रदेश आणि केरळ, कर्नाटकच्या भागातून असंच अरबी समुद्रात जाण्याचा अंदाज आहे. याचा इफेक्ट सुद्धा, हे जे कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे याचा सुद्धा इफेक्ट राज्यात जाणवणार आहे. पण ही पुढची बाब आहे. 30 ऑक्टोबरच्या आत ही सिस्टीम इकडे तमिळनाडूच्या आसपास सक्रिय होऊन पुढे येईल. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्यानंतर सध्या जर सकाळच्या 9:30 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या दक्षिण भागात हलके मध्यम ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. तसेच इकडे अमरावती असेल, बुलढाणा असेल, तसेच वर्धा असेल या जिल्ह्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान, नाशिक जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत सूर्यप्रकाशित वातावरण राहिलेल्या जिल्ह्यातून आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 18 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर 18, 19 आणि 20 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज इकडे या तालुक्यातून पावसाची शक्यता राहील. आजरा, चंदगड, सावंतवाडी, त्यानंतर इकडे कुडाळ, कणकवली, वैभववाडी, राधानगरी, गडहिंग्लज, त्याच्यानंतर शिरोळ, पन्हाळा, शाहूवाडी, बावडा, राधानगरी हा जो सर्व पट्टा आहे, हे जे तालुके आहेत या भागातून आज दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण एक आहे, हा पाऊस सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी होईल, राहिलेले भाग कोरडे सुद्धा राहतील ह्या तालुक्यातून आजसाठी. तसेच इकडे लांजा, राजापूर, त्याच्यानंतर इकडे संगमनेर, याच्यानंतर इकडे शिराळा, मिरज, जत, कवठे महांकाळ, त्यानंतर तासगाव, आटपाडी, विटा, पलूस, वाळवा आणि शिराळा हे जे तालुके आहेत, तसेच इकडे चिपळूण या तालुक्यातून जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाहीये. कराड, कोरेगाव, पाटण, खटाव ढगाळलेलं हवामान दुपारनंतर राहील, पावसाची शक्यता कमी आहे. जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, अन्यथा पावसाचा अंदाज नाहीये. त्यानंतर इकडे वरती अक्राणी, नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी, धडगाव, त्याच्यानंतर शहादे, ताळोडे, नंदुरबार, नवापूर हे जे तालुके आहेत तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे शिरपूर, सिंदखेड, चोपडा, यावर, रावेर, त्यानंतर इकडे संग्रामपूर, धरणी, चिखलदरा, याच्यानंतर इकडे मोर्शी, वारुद, नारखेड, सावनेर, पेरसोनी, काटोळ हे जे तालुके आहेत या भागातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस किंवा विशेष पाऊस नाहीये. त्याचप्रमाणे इकडे रामटेक, याच्यानंतर इकडे तुमसर, गोंदिया, आमेगाव, तिरोरा हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आता हे जे तालुके सांगितलेत हा जो पाऊस पडेल हा काय सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, बाकीचे राहिलेले भाग कोरडे सुद्धा राहतील. यानंतर आजचा जर जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहायचा गेला 18 ऑक्टोबरचा, तर आज सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारचे दक्षिण भाग या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर दुपारनंतर थोड्या क्षेत्रासाठी, सार्वत्रिक नाही, थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. हा पाऊस जास्त क्षेत्रावर नसेल, कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. तसेच नंदुरबार, धुळेचे उत्तर भाग, जळगाव उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांचे सर्व उत्तर भाग, मध्य प्रदेशला लागून जे तालुके आहेत या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पण सार्वत्रिक पाऊस हा सुद्धा नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच होऊ शकतो. आणि राहिलेले जे सर्व विभाग आहेत इकडे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, सातारचे राहिलेले भाग, पुणे हा जो पट्टा आहे या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाहीये. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, पालघर, ठाणे, रायगड, मुंबई पावसाची शक्यता या सर्व पट्ट्यातून आजसाठी नाहीये. सूर्यप्रकाशित वातावरण राहील, कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील पण पावसाचा अंदाज नाहीये. त्यानंतर उद्या 19 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील, तर उद्या सुद्धा इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारचे दक्षिण भाग, मध्य आणि दक्षिण भाग स्थानिक ढग निर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, अन्यथा पावसाची विशेष शक्यता नाही आहे. स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच हा पाऊस होऊ शकतो. आणि राहिलेले जे भाग आहेत इकडे नंदुरबारपासून नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, बुलढाणा, अकोला हा जो सर्व पट्टा आहे, राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत या भागातून कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी नाहीये. आणि त्याच्यानंतर 20 ऑक्टोबरला थोडंफार पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. जे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रावर बनणार आहे याचा इफेक्ट थोडाफार इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, सातारा या पट्ट्यातून जाणवेल. पुण्याचे दक्षिण भाग यात इन्क्लूड आहेत, यामध्ये येतात. तर या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 20 ऑक्टोबरसाठी आहे, म्हणजेच दिवाळीत आहे. तसेच लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, हिंगोली, परभणी, बीड, पुण्याचे दक्षिण भाग, मध्य भाग, रायगडचे दक्षिण भाग या पट्ट्यात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. विशेष पावसाची शक्यता नाहीये 20 ऑक्टोबरसाठी. 20 ऑक्टोबरला दक्षिण महाराष्ट्रातील हे जे जिल्हे आहेत कर्नाटकला लागून, तेलंगणाला लागून या भागातून पावसाची शक्यता 20 ऑक्टोबरसाठी दिसत आहे. उर्वरित इकडे उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, रायगडचे राहिलेले भाग, मुंबई, पालघर, ठाणे पावसाची शक्यता 20 ऑक्टोबरला नाहीये. त्यानंतर जर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते जर पाहायचं गेलं तर आज इकडे सातारा, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, नाशिक या सर्व भागातून जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर कुठेतरी मेघगर्जना व हलका मध्यम होऊ शकतो. ग्रीन अलर्ट या भागातून दिलेला आहे. अहिल्यानगर सुद्धा यामध्येच आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत कोणत्या जिल्ह्यातून कोणते अलर्ट नाही, आपला अंदाज थोडाफार वेगळा आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर आपल्या अंदाजानुसार सुद्धा पावसाचा अंदाज राहील. इकडे रायगडच्या, आपल्या रत्नागिरीच्या, सांगलीच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. उर्वरित इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, बुलढाणा, अकोला, भंडारा, गोंदिया इकडे हे जे तालुके, हे जिल्हे आहेत या जिल्ह्यांच्या उत्तर भागात जे तालुके आहेत मध्य प्रदेशला लागून त्या भागातच पावसाचा अंदाज राहील आपल्या अंदाजानुसार. बाकी विशेष पावसाची शक्यता राहिलेल्या जिल्ह्यातून आपल्या अंदाजानुसार नाहीये. तर हा होता 18, 19 आणि 20 ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.